झी मराठी वाहिनी त्यांचा गेलेला TRP मिळवण्यासाठी मोठे प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच 10 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करणारा चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला. पण पहिल्या दोन भागांना प्रेक्षकांनी म्हणावी तशी पसंती दर्शवली नाही. गौरव मोरे, प्रियदर्शन जाधव, श्रेया बुगडे यासारखे लोकप्रिय चेहरे या शोचा भाग आहे. पण चला हवा येऊ द्या फ्लॉप वाटतोय असं अनेक जणांचं म्हणणं आहे. पण ही एक नुकतीच सुरुवात आहे आणि नवख्या कलाकारांना त्यांची कला सादर करण्याची संधी दिल्याने त्यांना रुळण्यासाठी थोडा वेळ देणं गरजेचं आहे. अशातच झी मराठी वाहिनीने आता एक मोठा निर्णय घेतला आहे. त्यांचा हुकमी एक्का आम्ही सारे खवय्ये हा झी मराठीचा लोकप्रिय शो आहे. प्रशांत दामले, संकर्षण कऱ्हाडे अशा कलाकारांनी या शोची जबाबदारी सांभाळली आहे. आणि आता आपला पडलेला TRP परत मिळवण्यासाठी झी मराठी वाहिनी आम्ही सारे खवय्ये हा कार्यक्रम पुन्हा सुरू करणार आहे. आम्ही सारे खवय्येचे हा पर्व खास असणार आहे, कारण यामध्ये सेलिब्रिटी जोड्यांना आमंत्रित करून त्यांचे धमाल किस्से देखील ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे झी मराठीचा हा शो TRP खेचून आणणार का हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईलच. तर आम्ही सारे खवय्ये हा शो पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.